Dhananjay मुंडे narko टेस्टसाठी का भेतायत? Dhanajay मुंडे narko टेस्टला आव्हान देऊन Dhanajay मुंडे यांनी narko टेस्ट करण्यासाठी का आले नाहीत, याचं खरं कारण काय आहे, तर हे आता समोर आले. काही लोकांनी सांगितलं की Dhanajay मुंडेंनी भरपूर कांड केलेले आहेत, Dhanajay मुंडेंचे भरपूर कारनामे आहेत आणि सगळं उघड पडल म्हणून Dhanajay मुंडे narko टेस्टसाठी भेतायत. तर असं नाहीये, याच्या मागचं एक वेगळंच कारण समोर आलेलं आहे आणि ते कारण अतिशय धक्कादायक आहे. Dhanajay मुंडे हे narko टेस्टला का भीतायत? Dhanajay मुंडे यांना narko टेस्ट करायची नाही आहे का? सुरुवातीला आव्हान देऊन फसले आहेत का? हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, आपल्याला माहिती आहे Dhanajay मुंडे यांच्यावर जरांगे पाटलांनी मोठमोठे आरोप केले, हत्येचे आरोप केले की जरांगे पाटलांची Dhanajay मुंडे यांना हत्या करायची होती आणि ही हत्या करायची असल्यामुळे Dhanajay मुंडेंनी वेगवेगळ्या लोकांना हाताशी धरून जरांगे पाटलांची सुपारी दिली. एवढे मोठे आरोप केले, अगदी त्या आरोपाने अवघ्या महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आणि महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस खळबळ उडाली त्यावेळेस Dhanajay मुंडेपर्यंत ही बातमी पोहोचली. Dhanajay मुंडेंनी ही बातमी पाहिली. Dhanajay मुंडेंनी बातमी पाहताच त्यांची तळपायची आग ही मस्तकाला पोहोचली. हा माणूस आपल्यावर खोटे आरोप करतोय, हा माणूस कुठेतरी खोटं बोलतोय आणि एक प्रकारे समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा माणूस म्हणजे जरांगे पाटील करतायत, अशा प्रकारचं Dhanajay मुंडे यांना वाटलं. मग Dhanajay मुंडे यांना ज्यावेळेस हे वाटलं त्यावेळेस Dhanajay मुंडे समोर आले. Dhanajay मुंडेंनी एक पत्रकार परिषद बोलावली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की जरांगे पाटलांनी माझ्यावर आरोप केले, जरांगे पाटलांनी माझ्यावर सांगितलं की मी हत्येचा त्यांचा कट रचलेला आहे आणि त्या माणसांची, ज्या माणसासोबत माझी कधी काळी ओळखही नाही, त्या माणसांशी मी भेटलो आणि त्या माणसांनी माझ्याकडून सुपारी घेतली आहे दोन कोटीची. अशा प्रकारचे सगळे आरोप केलेत. ते सगळे आरोप जरांगे पाटलांचे आरोप Dhanajay मुंडे यांनी फेटाळले आणि एक प्रकारे सांगितलं की सगळं काही खोटं आहे, मी अशा प्रकारचं काहीही केलेलं नाही. तर जरांगे पाटील, तुम्ही तयार व्हा narko टेस्टसाठी, मी तयार आहे narko टेस्टसाठी, माझी आणि तुमची narko टेस्ट करू आणि त्यावेळेस खरी माहिती उलगडेल, मी खोटा आहे का तुम्ही खोटे, अशा प्रकारचं उलगडेल, अशा प्रकारचं Dhanajay मुंडे यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आणि जरांगे पाटलांनी हे आव्हान स्वीकारलं. जरांगे पाटलांनी पोलिसांना एक पत्र दिलं. पोलिसांना त्या पत्रामध्ये सांगितलं की माझी narko टेस्ट करा. Dhanajay मुंडे यांनी आव्हान केलेलं आहे की जरांगे पाटलांच्या हत्येच्या कटामध्ये माझा कुठलाही संबंध नाहीये, मनोज जरांगेंच्या हातामध्ये कुठलाही धनंजय मुंडे यांचा संबंध नाहीये. narko टेस्ट करा म्हटल्यानंतर पोलिसांनी ते पत्र घेतलंय, मात्र त्या पत्रावर कुठलीही अपडेट आलेली नाही. का आलेली नाही? तर यासाठी भरपूर परमिशन लागतात किंवा सगळ्या काही गोष्टी लागतात. त्या परमिशन, त्या गोष्टी करण्यासाठी खूप वेळ आहे आणि त्या दोन्ही माणसाची तयारी ज्यावेळेस होते त्यावेळेस narko टेस्ट होते. धनंजय मुंडे यांची तयारी नाहीये का? तर नाहीये तयारी. धनंजय मुंडे ज्यावेळेसपासून आव्हान त्यांनी दिलंय, ज्यावेळेसपासून जरांगे पाटील पुढे येऊन सांगतायत, मीडियामध्ये सांगतायत की माझी narko टेस्ट करा, धनंजय मुंडेंना बोलवा, त्यांची पण narko टेस्ट करा. मात्र यामध्ये लोक सांगतायत की वेगळेच कारण आहेत, त्यांचे प्रकरण काही बाहेर पडतात म्हणून ते समोर येत येत नाहीयेत किंवा त्यांनी भरपूर मोठे असे काही कांड केलेले आहेत ज्या कांडामुळे धनंजय मुंडे समोर येत नाहीत. तर असं काही नाहीये. धनंजय मुंडे जरी समोर येत आहेत किंवा धनंजय मुंडेंचा कुठल्याही प्रकरणामध्ये हात नाहीये असं जरी वाचलं किंवा धनंजय मुंडे स्वतः म्हणतात की मी कुठल्याही प्रकरणामध्ये माझं नाव नाहीये. आपण जर पाहिलं तर गेल्या वर्षभरापासून त्यांचं नाव इतक्या प्रकरणामध्ये आलेले ते आपण विचारही करू शकत नाही. मग त्याच्यामधले त्याच्या आधीचे प्रकरण असो किंवा आता सध्याचे प्रकरण असो, यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव आलेले आहे. मात्र धनंजय मुंडे हे जरी म्हणत असले की मी हे सगळं केलेलं नाही, तरी त्याच्या पाठीमागे narko टेस्ट करण्यासाठी जर स्वतः धनंजय मुंडे जरी तयार असले तरी काही राजकारणी असे असतात की राज धनंजय मुंडे विचार करा मंत्रिमंडळामध्ये होते, मंत्रिमंडळामध्ये अशा प्रकारचे काही निर्णय होतात, राष्ट्रवादी पक्षामध्ये आहेत, अजितदादांच्यावर एक मोठा आरोप आहे सत्तर हजार कोटींचा आणि त्यावेळेस धनंजय मुंडे अजितदादांबरोबर होते. मग त्या घोटाळ्यात सुद्धा धनंजय मुंडे यांना माहिती असू शकतं, म्हणून धनंजय मुंडे पुढे येत, येत नसू शकतात. कारण धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामध्ये कुठलाही संबंध नाही ते सांगतायत आणि एवढे प्रकरणामध्ये नाव आलं मात्र कुठेही सिद्ध झालं नाही त्यांच्या विरोधात, कुठेही सिद्ध झालं नाही. आणि याच कारणामुळे धनंजय मुंडेंना अडवलं जातंय. धनंजय मुंडे narko टेस्टसाठी पुढे येऊ शकत नाहीत. फक्त हे कारण नाही की त्यांनी काहीतरी केलंय म्हणून ते पुढे येत नाहीत, तर त्यांच्या पाठीमागे भरपूर असे प्रकरण असतात. त्या राजकारणी माणूस म्हटल्यानंतर वेगवेगळ्या जे काही घटना घडलेल्या असतात त्या सगळ्या घटना जनतेसोबत उघड करायच्या असतात. काही घटना अशा सुद्धा असतात की काही गोपनीय ठेवायच्या असतात. मुख्यमंत्र्यांना, पंतप्रधानांना कशा प्रकारे काही गोष्टी गोपनीय ठेवाव्या लागतात, तशाच प्रकारचं काही राजकारण्यांचं सुद्धा असतं. मग ते राजकारण्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे काही मार्ग केलेले असतात. आणि असं म्हणत नाही की आपण धनंजय मुंडेंनी केले, मात्र धनंजय मुंडेंना काही अडवलं जाऊ शकतं काही राजकारण्यांकडून. मंत्रिमंडळाचे राजकारणी बरेच आहेत, अजित पवारांचं नाव घेतलं आपण फक्त, मात्र बरेच राजकारण्यांसोबत धनंजय मुंडे यांनी हा आपला कार्यकाल पूर्ण केलेला आहे. मग अशा प्रकारचे राजकारणी कसं काय धनंजय मुंडेंना करू शकतात की जे narko टेस्ट तुम्ही करा म्हणू शकतात? नाहीत म्हणू शकत. एकही नेता पुढे आले का? कोणीही नेता पुढे आलेला नाही. का पुढे आलेला नाही narko टेस्ट करा म्हणून? तर याच्या मागचे हे धक्कादायक कारण आहे आणि हे धक्कादायक कारण आपण समजून घ्यायला हवं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, धनंजय मुंडे narko टेस्टसाठी तयार होतील का? आणि तयार झाले नाही तर नेमकं काय होईल? कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.